नमस्कार मित्रांनो, नेमका तुळजाभवानीच्या मंदिरात आजही मांसाहाराचा नैवेद्य जातो. पूर्णविराम. या मागे किंवा पुढे काही कथा, काही कहाण्या आणि काही तथ्य आहेत, ते जाणून घेणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तोच प्रयत्न असणार आहे आपला आजच्या या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आता वळूया मुख्य विषयाकडे की खरंच आई तुळजाभवानीच्या मंदिरात आजही मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो का? तर उत्तर आहे हो. पण त्यामागची कारणं काय आणि दररोज असं केलं जातं का, याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. दररोज असं केलं जातं का? तर नाही. दिवाळी आणि दसरा या दोन मुख्य पर्वांसह एखादा अजून महत्त्वाचा पर्व असेल तेव्हाच हा नैवेद्य दाखवला जातो देवीला. दसऱ्याला का? तर दसऱ्याच्या दिवशी देवीने प्रत्येकच ठिकाणी आपण पाहतो की शस्त्रास्त्रांची पूजा केली जाते आणि अपूर्व विजय जो आपण वाईट गोष्टींवर चांगल्या गोष्टींचा विजय असतो तो आपण या दिवशी साजरा के-, करत असतो. तेव्हा काही काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की निजामांनी ही परंपरा सुरू केली होती देवीला नैवेद्य दाखवण्याची, देवीच्या मंदिरात मांसाहाराचा नैवेद्य घेऊन जाण्याची. पण याचे फारच थोडके पुरावे आहेत आणि तेही ठोस पुरावे नाहीत. मग ही परंपरा तिथून सुरू झाली का? तर हो, खूप वर्षांपासून देवीच्या मंदिरात हा नैवेद्य दाखवला जातो. पण पौराणिक परंपरांनुसार आणि मान्यतांनुसार असं सांगितलं जातं की जेव्हा महिषासूर वध करत होत्या देवी, तेव्हा महिषासुराने देवीकडे एक वर मागितला होता त्यांना शरण जाऊन की मला तुझ्या मंदिरात मांसाहाराचा नैवेद्य मिळेल. आपण आजही देवीची जी प्रतिमा पूजन करतो, जी स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, या प्रतिमेत आपल्याला आढळून येतं की देवी वध करत असताना महिषासूर तिच्या पायाशी बसलेला आहे. जेव्हा देवीच्या मंदिरात मांसाहाराचा नैवेद्य जातो तो देवीसाठी नाही तर या राक्षसासाठी असतो. देवीने मोठ्या मनाने त्याचा, त्याला वरदान दिलं होतं. आज अनेक भागांमध्ये खरोखर सुद्धा परंपरेने मांसाहार हा देवीला दिला जातो, पण महाराष्ट्रात अशी कुठलीही परंपरा नाही किंवा देवीला शक्ती स्वरूप मानून आपण, अ, मांसाहार त्यांना देत असतो ही सुद्धा गोष्ट चुकीची आहे. असंही बऱ्याचदा सांगितलं जातं की छत्रपतींसारखे मोठे मोठे योद्धा जेव्हा शिकारीवर जात असत तेव्हा ते त्यांनी करून आणलेल्या शिकारीचा देवीला नैवेद्य दाखवत असत. पण यामागचे कुठलेही साक्ष पुरावे आपल्याला आपल्या इतिहासात सापडत नाहीत. मग फक्त आपल्याला वाटतं म्हणून काही म्हणणं ही गोष्ट चुकीची ठरेल. अनेक परंपरा, अनेक देश, अनेक राज्य अशा परंपरा निभवत असतील, पण महाराष्ट्राची ती संस्कृती नाही. सध्या जो नैवेद्य दिला जातो तो महिषासुरासाठी दिला जातो, तो देवीसाठी नसतो. म्हणून तो देवीच्या मुखाजवळ नाही चढवला जात, तर तिच्या पायाशी असलेल्या राक्षसाजवळ चढवला जातो आणि हेच त्यामागचं खरं कारण आहे. आता त्यामागच्या इतिहासांना चघळून चघळून आपण नेमकं आपल्याच जाती धर्मातील आपल्याच देवदेवतांचा अपमान करत आहोत याचंही भान राखणं गरजेचं आहे. देवीला अनेक जनावरांची, बोकड्याची बळी सुद्धा दिली जाते. त्यामागची कारणं वेगळी असतात. नवस फेडणं हा वेगळा उद-, उद्देश आहे. काही जाती धर्म समूहातील लोकांच्या काही इच्छा असतात, पण तो नवस सुद्धा देवीच्या मंदिरात फेडला जात नाही. आणि जर असा नवस फेडून नैवेद्य दाखवत असतील तर तोही थेट देवीच्या कुठल्याच मंदिरात दाखवला जात नाही. तो बाहेर असणाऱ्या महिषासुरासाठी असतो किंवा अन्यत्र बाहेर ठेवला जातो. म्हणून आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून कळलं असेल की आपल्या परंपरा आणि संस्कृती यांना दूषित करण्याचं आपणच काम करत असतो. त्यामागची सत्यता जाणून घेणं खूप गरजेची गोष्ट आहे. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजून अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्यावर बोलणं गरजेचं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.